N C D E X व वेअरहाऊसिंग अथॉरिटी संगनमताने हळदीचे भाव पाडण्याचे षडयंत्र. आमदार हेमंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. N C D E X National Commodity and Derivatives Exchange Limited या प्लॅटफॉर्मवर लावलेल्या हळदीच्या व्यवहारात काही ठराविक व्यापाऱ्यांनी दलालांना हाताशी धरून बोगस माल पास करून घेण्याचा धक्कादायक प्रकार निजामाबाद येथे नुकताच उघडकीस आलाय. त्यामुळे हळदीचे दर पडण्यास सुरुवात झाली असा आरोप हळद व्यापाऱ्यांनी केला आहे. भविष्यात असे गैरप्रकार न थांबल्यास हळदीचे दर आणखी कमी होण्याची भीती देखील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष आमदार हेमंत पाटील यांनी लक्ष घालावे अशी मागणी नांदेड, वसमत, हिंगोली येथील व्यापाऱ्यांनी केली आहे. N C D E X या प्लॅटफॉर्मवर हळदीचे नियमित दर निघतात. त्यामुळे तेजी मंदीचा अंदाज घेणे व्यापारी व शेतकऱ्यांनाही सोयीचे जाते. परंतु यातही आता अनेक प्रकारचे गैरव्यवहार सुरू झाल्याने हळदीच्या दरात मंदी येण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील अनेक व्यापारी एन सी डी ई एक्सवर आपले हळद सौदे देतात. मात्र अनेक व्यापाऱ्यांचे चांगले मालसुद्धा नापास करण्याचे प्रकार गेल्या काही वर्षापासून सातत्याने वाढत चालले आहेत. काही ठराविक व्यापारी दलालांना हाताशी धरून निकृष्ट दर्जाचे माल पास करून घेतात असा आरोप देखील व्यापाऱ्यांनी केला आहे. सॅम्पल एक व त्याच लॉटचा पास केलेला मात्र माल निकृष्ट दर्जाचा असाच एक प्रकार निजामाबाद येथे नांदेड, वसमत, हिंगोली व निजामाबाद येथील काही व्यापाऱ्यांनी एन सी डी ई एक्सच्या अधिकाऱ्यांसमोर उघडकीस आणलाय.
नगण्य थी. फिर भी इतनी मात्रा में माल डीमैट होने से संदेह होने स्वाभाविक था. निजामाबाद के कई व्यापारियों ने यह संदेह सांगली के कुछ व्यापारियों।
आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नांदेड येथे गोदावरी अर्बन बँकेच्या सभागृहात निजामाबाद, हिंगोली, वसमत व सांगली येथील व्यापाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार हेमंत पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला.
नांदेड, हिंगोली, परभणी, सांगली, निजामाबाद इथल्या व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची, फार्मर प्रोड्युसर कंपन्यांची बैठक झालेली आहे. हळद हे या सात आठ जिल्ह्यातलं महत्त्वाचं पीक आहे. एकाच दिवसामध्ये या हळदीच्या पिकामध्ये बारा बाराशे तेराशे तेराशे रुपयाची तेजी आणि तेरा तेराशे रुपयाची मंदी यायला लागलेली आहे. याच्यामुळं शेतकरी आणि व्यापारी सर्वजण परेशान आहेत. निजामाबाद इथे एन सी डी एक्सचे मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉक केला जातो, तिथल्या गोडाऊनमध्ये ठेवल्या जातं. तर तिथं स्पॉट पंचनामा करण्यासाठी सांगली, नांदेड, हिंगोलीचे व्यापारी गेले असताना तिथं निकृष्ट दर्जाचा थर्ड ग्रेडचा माल ठेवण्यात आलेला आहे आणि त्याला चांगलं दाखवून ते भाव मॅन्युप्युलेट करण्याचा करण्यात येत आहेत. ॲक्च्युअल बाजाराचा जो व्यवहार आहे तो तेजीमंदीवर असतो. डिमांड आणि सप्लाय यावर हा व्यवहार असला पाहिजे. डिमांड जास्त झाली तर भाव वाढतो, डिमांड कमी झाली तर भाव कमी होतो. परंतु एन सी डी एक्सवर मॅन्युप्युलेटेड करून कॉम्प्युटरवर तेजीमंदी दाखवून या भावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तेजीमंदी करण्यात येत आहे. याचं मोठं नुकसान या भागातल्या व्यापाऱ्याला होत आहे. म्हणून आज एक बैठक इथे घेण्यात आली. मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी आले आहेत. या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान, त्याचबरोबर अर्थमंत्री, कॉमर्स मंत्री यांना सगळ्यांना निवेदनं पाठवल्या जाणार आहेत. ज्या पद्धतीनं तेलबिया एन सी डी एक्समधनं बाहेर काढल्या आणि तेलबिया उत्पादकांना न्याय मिळाला, त्याच पद्धतीनं हळद हे सुद्धा एन सी डी एक्सच्या बाहेर काढल्या गेलं पाहिजे. तर आणि तरच हळद उत्पादकांना चांगला भाव मिळेल, व्यापाऱ्यांना भाव मिळेल, हे या निमित्तानं सर्व लोकांनी सांगितलेलं आहे. निश्चित येत्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि या भागातले सर्व दहा पंधरा खासदार घेऊन आम्ही कॉमर्स मंत्र्यांची भेट घेऊन हळद ही एन सी डी एक्सच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.